ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाहू महाराज 5 लाखाच्या मताधिक्याने विजयी होऊन इतिहास होणार: सतेज पाटील. राजर्षी शाहू महाराजांचे कोल्हापूर जिल्ह्यावर मोठे उपकार आहेत. भविष्यातही त्यांनी केलेले उपकार कधीही विसरता येणार नाहीत. त्यांचाच कार्याचा वसा आणि वारसा त्यांचेच वारस शाहू महाराज छत्रपती यांनी जोपासला आहे. शाहू महाराजांना 5 लाखाच्या मताधिक्याने विजयी करून त्यांना दिल्लीत पाठवूया, असे आवाहन माजी पालकमंत्री सतेज पाटील यांनी सरवडे, तालुका राधानगरी येथे केलं. स्वागत व प्रास्ताविक RK More यांनी केले.
ते पुढे म्हणाले, सत्ताधारी भाजपाने अविश्वासाचे वातावरण निर्माण केलं, त्यामुळे एक प्रकारची हुकुमशाही निर्माण झाली. परंतु ताटमानेने राहण्यासाठी शाहू महाराजांना 5 लाखाच्या मताधिक्याने विजयी करून त्यांना दिल्लीत पाठवून एक इतिहास निर्माण होणार. सध्याचे not reachable खासदार निवडणुकीच्या तोंडावर गावागावात मतासाठी फिरत आहेत, ज्यांना निवडून आणण्यासाठी सर्वांनी भरघोस मतदान केले. परंतु अलीकडे तेच खासदार आम्ही मदत मागितली की काय असं बोलून प्रामाणिक जनतेशी कृतज्ञता दाखवत आहेत. त्यांनी गद्दारी व विश्वासघात केला, त्याला जनतेने धडा शिकवला पाहिजे. कोल्हापूरची अस्मिता व स्वाभिमानी शाहू महाराज छत्रपती यांच्या रूपाने प्रचंड मताधिक्याने विजयी करून दिल्लीला पाठवूया, असा ठाम विश्वास माजी पालकमंत्री सतेज पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी विजय वडेट्टीवार, विजय देवणे, PN Patil यांनी मनोगत व्यक्त केलं. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.